आपल्या पत्नीला, पत्नी ही लक्ष्मी असते, तीस कशी वागणूक द्यावी, हा आजचा टायटल आहे. मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर. माझं वधूवर ग्रुप चालतो. महाराष्ट्रात एकूण 8 ग्रुप आहेत आणि मी मोफत वधूवर चालवतो. मित्र हो, आपलं नवीन लग्न झालं की आपण पत्नीसोबत नवीन नवीन चांगल्या पद्धतीनं वागतो. अहो मित्रांनो, पुन्हा नंतर मग आपण आपले शिंग काढतो आणि आपली चाल दाखवून देतो. पण असं न करता ती पत्नी म्हणजे आपल्या घरची लक्ष्मी आहे. आपण जेवढं आपल्या लक्ष्मीला सुख देऊ, प्रेमानं वागू, पावलो पावलो ते आपल्या हाताचा तळफोड समजून वागणूक देऊ, तेवढी लक्ष्मी आपल्या घरात येते. ती माझा अनुभव आहे म्हणून मी ती परत सांगत आहे. जर आपण आपल्या लक्ष्मीला तळहाताच्या फोडासारखं जपत असलो, तिला सुख देत असलो, तिला समाधान देत असलो, तेवढीच लक्ष्मी समाधानानं आपल्या घरी येते. म्हणून आपल्या पत्नीला चांगल्या प्रकारे वागणूक द्यावी, तिला तिची इच्छा पूर्ण करावी, तिच्या मनासारखं साडी घ्यावी, तिला सोन्यानं लडकवावं. ती इच्छा काय असते स्त्रीची? कानात फूल, नाकात नथनी, गळ्यात गंठण, पोह्याहार, असे थोडे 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 आपल्या पद्धतीनं जी काय होतं आहे ते आपण लक्ष्मीला जेवढं लडकावाल तेवढी धनप्राप्ती आपल्या घरात येते. जेवढे आपण मनमोकळेपणानं आपल्या पत्नीला, पत्नी नाही, पत्नी म्हणजे आपल्या घरची एक लक्ष्मी आहे, चांगल्या पावलाने ती आपल्या घरी आलेली असते आणि तिला एक चांगली वागणूक देऊन तिच्यावर एवढं प्रेम करा अतोनात, ते सदैव खुशी राहायला, सुखी राहायला पाहिजे. तिनं जसं जसं सुखी राहील, तिनं हसतमुखी राहील, तसं लक्ष्मी देखील आपल्या चांगल्या पावलानं हसतमुखात येते आणि आपली वटी भरून जाते, ते आपल्याला कळत देखील नाही. म्हणून मित्र हो, आपली सून असो, सून म्हणजे एक प्रकारची लेकमाता असते, त्या सुनाला बी चांगली वागणूक द्यावी. का सून एक आपल्या मुलाची पत्नी आहे. मग आपण आपल्या पत्नीला जर आपण चांगली वागणूक दिलो तर आपला मुलगा बी त्याच्या पत्नीला त्याच पद्धतीने वागणूक देतो. म्हणून अगोदर आपला पाया रोवला पाहिजे की आपण पत्नीला वागणूक कशी द्यायची. जर दोघांचे भांडणं होत असतील तर काही कारणं तर आईवडिलांनी सुनेच्या आणि मुलाच्या मध्यस्थी होऊन काय कारणाहून भांडणं होतात याकडे लक्ष दिले पाहिजे. या दोघाचा संसार विस्कटला नाही पाहिजे. दोघात एकमेकाबद्दल आपलं जसं प्रेम आहे तसंच सुनाचं आणि मुलाचं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे. जसं आपल्या पत्नीला वागणूक देतो त्याच पद्धतीने आपला मुलगा आपल्या सुनाला म्हणजे त्याच्या बायकोला वागणूक देतो का नाही ही पाहिलं पाहिजे. म्हणून आपल्या घरी जर लक्ष्मी चांगल्या पद्धतीने भरभराटीची नांदायची असेल, जशी आपली पत्नी नांदते सुखानं त्याच पद्धतीने लक्ष्मी देखील आपल्या घरात खेळते, बाहेरच जात नाही, खर्चच होत नाही. जर तुम्ही सतत भांडणं कराल, एकमेकावर जाल, मारहाण कराल, दुःखी ठेवाल तर किरदशनी आपल्या घरात आल्यासारखं लक्ष्मी आपल्या घरात येणार नाही, अजिबात येणार नाही. यमघंटा आपल्या घरात फिरल आणि मग आपल्या मागं सतत खर्चा होईल, दवाखाना लागेल, काही ना काही कर्जबाजारी व्हाल, कशाही पद्धतीनं आपले पैसे बाहेर जायला सुरुवात होतात. म्हणून लक्ष्मी खुश ठेवा आणि आपल्या पत्नीला आपण ठेवलो तसेच आपल्या मुलाला बी समजावून सांगायचं, दोघात भांडणं होणार नाहीत, दोघाचा संसार कसा सुखी राहील हे बघितलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने आपण राहायला पाहिजे. आपलं वागणूक, आपलं राहणीमान बघून इतर शेजारी पाजाऱ्यावरती याचा परिणाम झाला पाहिजे आणि त्या परिणामामुळं एक वातावरण चांगली निर्मिती होते. बस, मी जास्त बोलत नाही. हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करावं, सबस्क्राईब करावं, इतर आपल्या ग्रुपवर पाठवावं आणि मित्राला पाठवावं. विशेष करून ज्या घरी तक्रारी भांडण होतात त्या घरी पाठवावं. का? कारण तुमचा पैशाला पैसा का लागत नाही, कशालाच काही किती बी कमीता पण कशालाच काही लागत नाही. त्याचं कारण आहे तुमच्या घरचीच लक्ष्मी खुश नाही तर बाहेरली लक्ष्मी कशी घरात येईल. म्हणून आपल्या शेजाऱ्याला पाठवलं पाहिजे, मित्राला पाठवलं पाहिजे. बस, मी जास्त काही बोलत नाही.
माझे ग्रुप आहेत, मोफत चालता. वधूवरसाठी मी करतो. गेली 2019पासून मी हा वधूवरचा ग्रुप मोबाईलमार्फत चालवतो. तसं मी गेली 35 वर्षापासून काम करतो, पण गेली 19पासून मुलामुलींचे 250 मुलामुलींचे विवाह संपन्न झालेले आहेत. आज परत 19 ते 24पर्यंत 250 मुलामुलींची मी तसं नोंदी ठेवलेल्या आहे रजिस्टरला. बस, माझ्या मते ना माझा वधूवर देखील मोफत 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 चालतो, कुणालाही पैसे घेत नाही. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.